नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाकडून 29 डिसेंबर रोजी एक आपला GR आला आणि त्या GR मध्ये सांगण्यात आलं की जे 27 जिल्हे आहेत त्या 27 जिल्ह्यांमध्ये जे पीक कर्ज आहे, पीक कर्जाचं पुनर्गठन करण्यात येणार आहे. मग ते 27 जिल्हे कुठले आणि पीक कर्जाचं पुनर्गठन म्हणजे नेमकं तरी काय, की आधीचं कर्ज आपल्यावर आहे तर नंतरचं कर्ज मिळणार का, सो या सगळ्या गोष्टी आणि कुठल्या बँकेत आपल्याला परत कर्ज मिळणार आहे या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवता, जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा. बघा, राज्य शासनाकडून GR आला. GR मध्ये सांगण्यात आलं की दुष्काळ झाला होता, दुष्काळमध्ये बहुतेक जे काही शेतकरी होते शेतकरी आपलं पीक कर्ज भरू शकले नाही आणि दुष्काळ सदृश परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला आपले उपजीविका भागवण्याचं साधन नव्हतं, तर अशा काळामध्ये शेतकरी आपलं पीक कर्ज फेडणार तरी कसं, आणि म्हणून शेतकऱ्यांना मदत म्हणून शेतकऱ्यांना कर्जाचं पुनर्गठन करता येणार आहे. आता याच्यामध्ये जे काही 27 जिल्हे होते या 27 जिल्ह्यांमध्ये जे महसूल मंडळ आहेत त्या महसूल मंडळ कुठले आणि याच्यामध्ये कुठले जिल्हे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे बीड जिल्हा, बीड जिल्ह्यातील 54 महसूल मंडळांमध्ये शेतकऱ्यांना ज्यांचं पीक कर्ज ऑलरेडी घेतलं होतं त्यांनी फेडलेलं नाही आणि अशा शेतकऱ्यांना परत पीक कर्ज मिळणार आहे. नंतर बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये 180 महसूल मंडळ आहेत, तर परभणी जिल्ह्यामध्ये 39 महसूल मंडळ आहेत, पुणे जिल्ह्यामध्ये 40 महसूल मंडळ आहेत, भंडारा जिल्ह्यामध्ये 1 महसूल मंडळ आहे, लातूर जिल्ह्यामध्ये 45 महसूल मंडळ आहेत, वाशिम जिल्ह्यामध्ये 44 महसूल मंडळ आहेत, सांगली जिल्ह्यामध्ये 36 महसूल मंडळ आहेत, तर हिंगोली जिल्ह्यामध्ये 17 महसूल मंडळ आहेत. नंतर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 3 महसूल मंडळ, तर धाराशिव जिल्ह्यामध्ये 30 महसूल मंडळ आहेत. नंतर आलं तुमचं अकोला जिल्ह्यामध्ये 48 महसूल मंडळ आहेत, अहमदनगर जिल्ह्यामध्ये 10 महसूल मंडळ आहेत, जालना जिल्ह्यामध्ये 17 महसूल मंडळ, तर नांदेड जिल्ह्यामध्ये 21 महसूल मंडळ. ओके, त्याच्यानंतर नंदुरबार जिल्ह्यामध्ये 13 महसूल मंडळ, नागपूर जिल्ह्यामध्ये 11 महसूल मंडळ, वाशिम जिल्ह्यामध्ये 51 महसूल मंडळ, यवतमाळ जिल्ह्यामध्ये 18 महसूल मंडळ, सोलापूर जिल्ह्यामध्ये 43 महसूल मंडळ, तर जळगाव जिल्ह्यामध्ये 68 महसूल मंडळ, नंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 12 महसूल मंडळ, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 51 महसूल मंडळ, तर अमरावती जिल्ह्यामध्ये 91 महसूल मंडळ. तर आता पुनर्गठन हेच तर झाले 27 जिल्हे. या 27 जिल्ह्यामधले हे जे महसूल मंडळ आपण आता बघितले या महसूल मंडळांच्या मधील शेतकऱ्यांना पुनर्गठन. आता पुनर्गठन आपण समजून घेऊया की राज्यामध्ये जी दुष्काळ सदृश परिस्थिती झाली त्या दुष्काळ परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदत जाहीर झाली, पण ती मदतही त्यांची उपजीविका भागवण्यासाठी होती आणि त्याच्यानंतर जे पीक कर्ज होतं ते पीक कर्ज फेडण्यासाठी शेतकऱ्यांकडे पैसा नव्हता आणि म्हणून काल एक GR आला. त्या GR मध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलंय की शेतकऱ्यांना या कर्जाचं पुनर्गठन करता येईल. आता पुनर्गठन म्हणजे कसं, जर तुम्ही 1 लाख रुपये कर्ज ऑलरेडी घेतलं असेल तर तुम्हाला त्याच्यावर परत 1 लाख रुपये कर्ज परत मिळणार, 2 लाख घेतलं असेल तर 2 लाख, असं 5 लाखापर्यंत तुम्हाला पुनर्गठन. पुनर्गठन म्हणजे जर आपल्या सिंपल भाषेमध्ये किंवा समजण्याच्या भाषेमध्ये सांगितलं तर टॉपअप लोन आपल्याला ह्याच्यातनं मिळणार आहे. आता हे कुठल्या बँका देणार आहेत, तर सर्व ज्या काही बँका आहेत ज्या बँकांमध्ये तुम्ही ऑलरेडी लोन घेतलंय, bank of Maharashtra, SBI, Punjab national bank, राज्य सहकारी बँका, सहकारी बँका, ओके, महाराष्ट्र ग्रामीण बँका, JDCC बँका, सो या सगळ्या ज्या काही बँक आहेत त्या बँकांमध्ये तुम्हाला पुनर्गठनचं जे काही आपलं लोन आहे ते लोन मिळणार आहे मित्रांनो. आणि हा महत्वपूर्ण अपडेट होता, जो अपडेट आपण काल अर्ध्यामध्ये व्हिडिओ सांगितलं होतं की पुढची जी गोष्टी असणार आहे, किती महसूल मंडळ पात्र असणार आहे, ते हे महसूल मंडळ असणार आहे मित्रांनो. आणि म्हणून याच्यातनं शेतकऱ्यांना फायदाच होणार आहे. याचे जे काही वाटप असणार आहे ते पुढच्या महिन्यापासून सुरुवात होणार आहे आणि शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा. बट याच्यात अट असणार आहे की आपल्याला ते लोन हे फेडावंच लागणार आहे, कारण की जी 1.5 लाखापर्यंत कर्जमाफी आहे ती 1.5 लाखापर्यंत असणार आहे. त्याच्यावरची जी काही आपल्याला अमाऊंट आहे ती अमाऊंट आपल्याला फेड करावी लागणार आहे. फक्त त्याच्यावर कर्ज म्हणजे व्याजाचा जो मुद्दा होता तो व्याजाचा मुद्दा म्हणजे कर्ज आपल्याला त्याच्या व्याज दर आपल्याला भरावं लागणार नाही, बट जी रिमेनिंग अमाऊंट असणार ती रिमेनिंग अमाऊंट आपल्याला नक्कीच भरावी लागणार आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवत जा. महत्वपूर्ण माहिती अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत असणार आहे. लाईक करत जा. धन्यवाद.